राज्यातील पाकिस्तानच्या नागरिकांवरून शिंदे आणि फडणवीसांचं परस्पर विरोधी वक्तव्य, आता खुद्द गृहमंत्र्यांनी दिलं स्पष्टीकरण. पाकिस्तानी नागरिकांवरून राज्यातील महायुती सरकारमध्ये समन्वयाचा अभाव दिसून येतोय. केंद्र सरकारने भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना 27 एप्रिलपर्यंत देश सोडून जाण्याचा आदेश दिला. महाराष्ट्रात अनेक पाकिस्तानी नागरिक वेगवेगळ्या विजावर आले आहेत. यावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातील 107 पाकिस्तानी नागरिक बेपत्ता आहेत. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यावर प्रतिक्रिया देत राज्यात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी कोणीही बेपत्ता नाही असं स्पष्ट केलं. आता दोन्ही नेत्यांच्या परस्पर विरोधी वक्तव्यावर आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्पष्टीकरण दिलंय. devendrafadnavis म्हणाले की आता अचूक आकडा लवकरच पोलीस विभाग घोषित करेल, पण जे पाकिस्तानी नागरिक भारतात बाहेर गेले आहेत अशा सगळ्या नागरिकांची ओळख पटली आहे, त्यांच्याशी संपर्क करण्यात आला आहे, त्यांना बाहेर जायला सांगण्यात आलं आहे, पण केंद्र सरकारने दिलेल्या आदेशानुसार कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडला नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या वक्तव्यानंतर पाकिस्तानी नागरिकांच्या आकडेवारीत मोठा संभ्रम निर्माण झाला. याबाबत विचारलं असता devendrafadnavis म्हणाले की अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीच्या आधारावर मंत्री बोलत असतात, त्यामुळे मी आपल्यासमोर गृहमंत्री म्हणून माहिती दिली आहे. मी पुन्हा आपल्याला सांगतो, जे पाकिस्तानी नागरिक भारताबाहेर जायला हवेत अशा सगळ्यांची ओळख पटलेली आहे.
असं आहे की एक्झॅक्ट आकडा जो आहे हा लवकरच पोलीस विभाग त्या ठिकाणी घोषित करेल. पण मी तुम्हाला सांगतो की जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांगितली जाईल. पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही.
गृहराज्यमंत्र्यांच्या विधानानंतर सर, पाकिस्तानी नागरिकांच्या आकडेवारीच्या संदर्भात एक मोठं कन्फ्युजन तयार झालं.
असं आहे, शेवटी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रीफिंगच्या आधारावर मंत्री बोलत असतात. म्हणूनच काल मी ऑथेंटिक ब्रीफिंग आपल्याला केलं, गृहमंत्री म्हणून ऑथेंटिक ब्रीफिंग केलं. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, जे पाकिस्तानी नागरिक बाहेर जायला पाहिजेत, केंद्राच्या आदेशामध्ये जे पाकिस्तानी नागरिक बसतात की ज्यांना भारत सोडला पाहिजे, असे सगळे आयडेंटिफाय झाले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.